सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे. इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे.
आपण हा प्रॉपर अकोल्यामध्ये आलेलो आहोत आणि अकोला भुईकोट किल्ला साधारणतः 1 किलोमीटर अंतरावरती राहिलेला आहे. प्रॉपर सिटीमध्ये हा किल्ला आहे. त्या एका सांगितलं तिथून सरळ स्ट्रेटच जायचं, तुम्हाला किल्ला दिसेल. अजून तर कुठे दिसत नाही. चला बघू. अखेर दिसला बाबा समोरचा किल्ला. आता एंट्रन्स कुठे बघू आपण, चला.
अकोल्यामध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.
आता आपण पोलीस स्टेशनच्या बाहेर आपण आतून सायकल लावली आहे आणि गडाची सुरुवात इथून आहे. त्या पायऱ्यात हे आता हल्ली झालेले आहेत. आज 14वा दिवस आहे आणि 14 दिवस आपला हा दुसरा किल्ला आहे, हा बाळापूर किल्ल्यानंतर. या बकऱ्या काय करतात? ही किल्ल्याची छोटीशी वास्तू आहे जी पडझड झालेली आहे. नक्षीकाम बघा. इथून वास्तूची पूर्ण पडझड झालेली आहे, आपण पाहू शकतो. इथे किल्ल्याचं बहुतेक काम चाललं आहे, आपण पाहू शकतो. सिमेंट चुना वगैरे काम करत आहेत. हे दगडावून टाकलेले आहेत, तर दगडांचे किल्ला बहुतेक पुनर्वसनाचं काम चालू आहे. हे इथे एक कारंजा असावं प्राचीन.
ही अकोला सिटी आहे. शिवजन्मोत्सव उद्या आहे आणि आपण 365 दिवस घेऊन महाराजांचा झेंडा फिरतो आहोत. ती मस्त होती. बालाजी मॉल.
दादा जय शिवराय.
जय शिवराय.
कुठं?
आता नरनाळा, हा पूर्ण महाराष्ट्र झालेला आहे.
नरनाळा. कुठून? अच्छा, अरे बाप,
फक्त छत्रपती शिवरायांची शिवशक्तीचा प्रसार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात व्हावा त्या 2.5 वर्षापासून प्रयत्न करतोय.
एकच नंबर.
आणि आता संपूर्ण 18,500च्या वरती किलोमीटर प्रवास झाला आहे, 131 गड किल्ले.
अरे बाप, अरे बाप.
आणि आता आपला कसा गड संवर्धन, पर्यावरण संवर्धन आपलं मुख्य कार्य आहे.
हा
तर गडावर पाण्याची सोय असेल, देखरेख करण्यात आपण ते रोपं देतो आणि गावोगावी शेतकऱ्यांना आधुनिक शेती म्हणजे नक्की काय आपण ते मार्गदर्शन करत मोफत रोपं बीज वाटप करतो.
हा, अच्छा अच्छा.
का शिवरायांचा आज्ञापत्रकच असं आहे की शेतकऱ्याच्या देठाला, भाजी देठाला पण हात लागता कामा नये आणि पर्यावरणासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आणि तेच आपण प्रयत्न महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात करतो आणि चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त सहकार्य भेटतंय.
बिलकुल, सवाल येत नाही.
जरा छोटा पाकिस्तान असू दे, कालचा बालापूर किल्ला असू दे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांचा चांगला रिस्पॉन्स आहे.
हो हो, हो.
सरळच आहे ना नरनाळा?
नरनाळा जायचं तुम्हाला?
हां
अकोटला ना?
हां,
इकडे जाता येते, बाकी इकडलं सरळ गेलं चालते.
इथून सरळ ना?
इथून डायरेक्ट अकोट स्टँड आणि सरळ मग अकोट रोड.
चालेल, ठीक आहे.
अकोट इथून सरळ अकोट स्टँड म्हणजे अकोट फाईल आणि अकोट करून डायरेक्ट सरळ मग चौक गांधीग्राम वगैरे डायरेक्ट नरनाळा.
हां चालेल, ठीक आहे. चालेल, चला, जय शिवराय.
जय श्रीराम.
मुंबई मुंबई मुंबई. रिस्पॉन्स बघितला, लोक अशी भेटतात. आणि हे अकोला शहर आहे. आता इथून जायचं आहे. हे जरा सिटीमध्ये आलं ना तर आपण कसं बरं पूर्ण महाराष्ट्र आपला जो पण प्रवास आहे पहिल्यांदाच असतो आणि अकोल्यात पण आयुष्यात पहिल्यांदा आलो तर प्रत्येक वेळेला असा प्रॉब्लेम होतच होतो सिटीमध्ये आल्यावरती. मग 10 वेळा विचारा, GPS पण ऑन आहे, पण GPS कधी कधी हँगट अशा वेळेला मग त्या लोकांना 10 वेळा विचारावं लागतं, सांगावं लागतं. आता आपण भलतीकडे कुठे भरकटत जाऊ. चलो तर.